नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारत जोडो यात्रा टप्पा 2 याची घोषणा काँग्रेसनं केली आहे. खरं तर या यात्रेचं नाव आहे भारत न्याय यात्रा. भारत न्याय यात्रेतले मुद्दे कोणते असते ते मी तुम्हाला सांगेनच, पण भारत न्याय यात्रा लोकांसाठी तितकीशी तिचं नाव हे लक्षात राहणार नाही, म्हणून आपण असं म्हणतोय की भारत जोडो यात्रा 2. भारत जोडो यात्रा 2 ही 14 जानेवारीपासून 20 मार्च पर्यंत असणार आहे, म्हणजे साधारणतः 63 दिवसाच्या आसपास. आधीची भारत जोडो यात्रा ही 150च्या आसपास होती, पण आता मात्र दिवस कमी आहे. या यात्रेमुळे काँग्रेसला फायदा होईल का? अशा वेळी ही यात्रा निघते ज्यावेळी लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजत आहेत. भारतीय जनता पक्ष त्यांच्या सातत्यानं लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या बैठका आणि याशिवाय इंडिया आघाडीच्या बैठकांना सुद्धा सुरुवात झाली. जागा वाटपावर काही दिवसात निर्णय होईल आणि त्याचवेळी राहुल गांधींची ही भारत जोडो यात्रा सुरू होणार आहे. भारत जोडो यात्रा आधीची होती 150 दिवसांची आणि तिने 6500 किलोमीटरचा टप्पा पार केला होता. दुसरी यात्रा ही 4500 किलोमीटरची आहे. आधीच्या यात्रेमध्ये ज्या राज्यामध्ये भारत जोडो यात्रा गेली होती त्यात केवळ तेलंगणामध्येच त्यांना यश मिळालं होतं. कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यामध्ये खास करून भाजपाला यश मिळालं. पण 5 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यात केवळ आणि केवळ काँग्रेसला तेलंगणामध्ये यश मिळालं. पण राजस्थानमधून ही यात्रा गेली होती तर राजस्थानमध्ये भारत जोडो यात्रेचा काहीही फायदा झाला नाही. काँग्रेसचा असा दावा आहे की भारत जोडो यात्रेमुळे कर्नाटक आणि तेलंगणामध्ये फायदा झाला. खरं तर काँग्रेसचा यापूर्वी असाही दावा होता की भारत जोडो यात्रा ही निवडणुकीसाठी नाही, काँग्रेस कार्यकर्त्यांची फळी मजबूत करण्यासाठी नाही. पण हे राजकारण आहे, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात. पण आरोप प्रत्यारोप होत असताना भारत जोडो यात्रेला काँग्रेसशी जोडूनही घेतलं जातं आणि ते खरंही आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की राजस्थानमध्ये भारत जोडो यात्रा गेली, दौऱ्यामध्ये अनेक लोकांना राहुल गांधी भेटले सुद्धा, पण तिथलं एकंदरीत राजकीय वातावरण बघता, राजकीय परिस्थिती बघता, अशोक गेहलोत आणि सचिन पायलट मधले वाद बघता, त्या वादामुळे आणि पक्ष संघटना आणि सरकारचं काम असं एकंदरीत बघता भारत जोडो यात्रेमुळे फारसा काही फायदा काँग्रेसला झाला नाही. उलट जिथे भाजप थोडी कमजोर होती तिथे त्यांना फायदा मिळाला. आता भाजप या सगळ्या गोष्टींवरती पुन्हा एकदा बोलते, काँग्रेसच्या या यात्रेवर आरोप प्रत्यारोप आरोप करते. आता मध्य प्रदेशमधून यात्रा गेली नव्हती, पण तिथेही काँग्रेसला काहीशी आशा होती, काँग्रेसला फटका बसला ही आपण पाहिलं. पण भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मध्य प्रदेश मधून सुद्धा ही यात्रा जाणार आहे. भारत न्याय यात्रा राहुल गांधी त्या यात्रेला सुरुवात करणार आहे 14 राज्यातून. हा सगळा 6200 किलोमीटरचा हा संपूर्ण प्रवास असेल. मणिपूर ते मुंबई ही यात्रा असणार आहे साधारणतः 64 दिवसाची. यात्रेसाठी काँग्रेस खूप आग्रही होती. काँग्रेसच्या कार्यकारिणीच्या बैठकीत राहुल गांधींना हा आग्रह करण्यात आला की पूर्व ते पश्चिम यात्रा करणं अत्यंत आवश्यक आहे. 21 डिसेंबर रोजी या यात्रेच्या संदर्भात कार्यकारिणी बैठकीत निर्णयही झाला. मणिपूर, मेघालय, नागालँड, आसाम, पश्चिम बंगाल, बिहार, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये एकूण 14 राज्यांमध्ये ही यात्रा जाणार. आता या यात्रेमध्ये महिला, उपेक्षित लोकांशी चर्चा होईलच, संवाद साधला जाईल. सर्वांसाठी न्याय असं एक ब्रीद वाक्य घेऊन या यात्रेची सुरुवात होणार. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा ही पायी प्रवास होता या यात्रेचा, मात्र या दुसऱ्या टप्प्यामध्ये राहुल गांधी बसनं प्रवास करतील. त्याचा फायदा असा होईल असं काँग्रेस म्हणते की वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगानं प्रवासही करता येईल आणि लोकांशी संवादही साधता येईल, वेळ अत्यंत कमी आहे. पण दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की पहिल्या यात्रेत पायी प्रवास केल्यामुळे लोकांशी अधिकाधिक राहुल गांधींना संवाद साधता आला आणि त्याचा फायदाही झाला. राहुल गांधींचा फॅन फॉलोईंग खूप वाढला, चाहता वर्ग वाढला. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये ते बसनं प्रवास करणार आहे, वेगानं प्रवास करता येईल अशी त्यांची योजना आहे. पण याही वेळेला ते काही अंतर पायी कापणार आहे, म्हणजे त्यांचा पायीही प्रवास असणार आहे. आता देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षांच्या सातत्यानं बैठका सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर राहुल गांधींची ही यात्रा अत्यंत महत्वाची समजली जाते. आता राहुल गांधींच्या या दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांना हात घातला जाणार आहे तेही आपण पाहूया. भारत न्याय यात्रेमध्ये ही यात्रा सामाजिक राजकीय न्यायासाठी असेल. लोकशाही वाचवण्याचा सर्वात महत्वाचा मुद्दा लोकांना समजावून सांगितला जाईल. या संविधान वाचवणं, महागाईनं होरपळलेल्या जनतेला आश्वस्त करणं, त्यांच्यात जगण्याचा नवा आत्मविश्वास निर्माण करणं असे काही मुद्दे आहेत. पहिल्या भारत जोडो यात्रेमध्ये आर्थिक विषमता, सामाजिक ध्रुवीकरण, राजकीय हुकुमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्याचा पुरेपूर राहुल गांधींनी प्रयत्न केला. आता सर्वांसाठी न्याय हे ब्रीदवाक्य घेऊन भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा 14 जानेवारी पासून सुरू होणार आहे. आता मुळात मुद्दा असा आहे की सर्वांना न्याय मिळत नाही, न्याय मिळवून देण्यात पण विषमता आहे आणि वेगवेगळ्या धर्मासाठी, वेगवेगळ्या घटकांसाठी मोदींचा न्याय हा तोकडा पडतोय. अशा प्रकारची भूमिका घेऊन राहुल गांधी भारत जोडो यात्रेची सुरुवात करणार आहेत. पण आता या यात्रेवर भाजपनं मात्र टीका केली आहे. भाजपाचे प्रवक्ता सातत्यानं राहुल गांधीच्या या यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यावर टीका करतायत. 2014 पासून नरेंद्र मोदी सरकारनं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव घेऊन सातत्यानं ते सांगतायत की खरा न्याय देशाला जर कोणी दिला असेल तर मोदी सरकार आणि मोदींनी दिलाय. राहुल गांधींच्या बोलण्यात आणि वागण्यात फरक आहे. म्हणजे काँग्रेसची भूमिका वेगळी आणि राहुल गांधींची भूमिका वेगळी, त्यांचं वागणं बोलणं वेगळं आहे. या दोन्हीमध्ये तफावत असल्याचा आरोप हा भाजपनं केलाय. भारत जोडो यात्रेचा फायदा हा काँग्रेसला झाला नाही याचं मूळ कारण भाजपनं हे सांगितलंय. पण काँग्रेसनं मात्र दावा केलाय की दक्षिण भारतात काँग्रेसला भारत जोडो यात्रेचा फायदा झाला, तेलंगणामध्ये सुद्धा फायदा झाला. आता हे सगळं सुरू असताना आपण देशाची एकंदरीत राजकीय सामाजिक परिस्थिती लक्षात घेतली पाहिजे. 14 जानेवारीपासून भारत जोडो यात्रेला सुरुवात होणार आहे, तर दुसरीकडे इंडिया आघाडीच्या सातत्यानं बैठका सुरू आहे. जागा वाटपाचा निर्णय सुद्धा काही दिवसात होणार आहे. ममता बॅनर्जी, नितीश कुमार काही मुद्द्यांवरती अडून बसलेले आहेत. जागा वाटप तितकंसं सोपं काम इंडिया आघाडीसाठी नाही, काँग्रेससाठी तर मुळातच नाही. महाराष्ट्रात सुद्धा अशीच परिस्थिती आहे. प्रकाश आंबेडकर हे भारत जोडो यात्रेला पाठिंबा देताना फारसे आपल्याला पाहायला मिळाले नव्हते. त्यांना इंडिया आघाडीत यायचंय पण ते घेतलं जात नाही. इथल्या महाविकास आघाडीत त्यांना सामील व्हायचंय, सहभागी व्हायचंय, पण तेही होताना दिसत नाहीये. दुसरीकडे उद्धव ठाकरेंशी त्यांची मैत्री ती राजकीय दृष्टिकोनातून पाहिली जाते. या भेटीला सुद्धा अनेक महिने लोटून गेलेले, पण निर्णय होत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ही यात्रेला सुरुवात होणार आहे. दुसरीकडे राम मंदिराचं लोकार्पण होऊ घातलेलं आहे. राम मंदिराचं लोकार्पण सुद्धा याच दिवसाला. मग नरेंद्र मोदींचा अश्वमेध रोखण्यासाठी भारत जोडो यात्रा ही किती सफल होईल, ती रोखू शकेल का, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. नरेंद्र मोदीच्या या अश्वमेघाला रोखण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केला, भारत जोडो यात्रेतूनही तसे प्रयत्न झाले, पण 5 राज्यांच्या निवडणुकांवरून असं आपल्याला दिसून येत आहे की काँग्रेसचा हा प्रयत्न पूर्णपणे असफल झालेला आहे. याचं कारण मुळात हे आहे की काँग्रेसमधले अंतर्गत वाद, त्या त्या राज्यातले वाद हेही कारणीभूत आहे. आता 3 राज्यात फक्त काँग्रेसचं सरकार आहे, कर्नाटक, तेलंगणा आणि हिमाचल प्रदेश. उर्वरित सर्व राज्यामध्ये भाजपची एक हाती सत्ता आहे. काही ठिकाणी त्यांनी मित्र पक्षांशी युती केली आहे. असं सगळं असताना आपण अजिबात असं म्हणू शकत नाही की ज्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं पडघम वाजायला सुरुवात झाली, वेगवेगळ्या पक्षांच्या बैठकांना सुरुवात झाली आणि नेमकी त्याच वेळा भारत जोडो यात्रा पार्ट 2 निघत आहे. त्याचा फायदा काँग्रेसला कुठेतरी करून घ्यायचाच असेल, कारण काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत हा राहुल गांधींना आग्रह करण्यात आला की दुसरा टप्पा यात्रेचा आपण सुरू करावा, ही यात्रा काढावी. याचे अनेक फायदे काँग्रेसला कसे होऊ शकेल याचा विचार काँग्रेसच्या धुरण्यांनी केला जाईल. आता राम मंदिर लोकार्पण कार्यक्रमातनं भाजपला फायदा होईल, त्या मुद्द्यावरूनही काँग्रेस आणि इतर मोदींच्या विरोधातले आणि भाजपच्या विरोधातले असलेले पक्ष सातत्याने टीका करतायत की निवडणुकीच्या तोंडावरच राम मंदिराचं लोकार्पण का केलं जात आहे. राम मंदिर लोकार्पणातनं त्यांना आपला फायदा करून घ्यायचा आहे लोकसभा निवडणुकीसाठी. असं सगळं असताना ही यात्रा निघते आहे. या यात्रेतनं लाखो लोकांशी राहुल गांधी संवाद करतील. यात्रेचा कालावधी कमी असल्यामुळे किती लोकांशी ते संवाद करू शकतील, माध्यमातून ती यात्रा किती दाखवली जाईल, की राहुल गांधींचा सोशल मीडिया आणखी प्रभावी करून ही यात्रा अनेक लोकांपर्यंत पोहोचवली जाईल, त्याचाही प्रयत्न होईल. पण लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींना राहुल गांधी टक्कर देतील का, हा खरा प्रश्न आहे. 5 राज्याच्या निवडणुकांवरून आपल्याला असं दिसलं की भाजपची आणि मोदी अमित शहांची जोडगोळी ही अत्यंत प्रभावी आहे. राहुल गांधी निष्प्रभ ठरले. तेलंगणातल्या यशावरून आपल्याला असं दिसतंय की राहुल गांधी काही प्रमाणात भाजप आणि मोदी शहांना टक्कर देण्याचा प्रयत्न करतील, पण काँग्रेसचा प्रभाव आणि राहुल गांधींचा एकूण देशभरातला प्रभावही हा तितकासा मजबूत नाहीये. पण सी वोटरचा जो सर्वे आला त्या सर्वेतनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला बढत मिळाली आहे. त्या ठिकाणी कदाचित राहुल गांधींचा चेहरा हा प्रभावी ठरू शकतो. पण इतर राज्यांमध्ये 5 राज्यांमध्ये लोकांचं जनमत हे आजमावण्यात आलं होतं. त्यांचा कौल कुठल्या पक्षाच्या नेत्याच्या बाजूने आहे हेही तपासून पाहिलं गेलं होतं. त्यात मोदींचा करिश्मा अजूनही बाकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर राहुल गांधींच्या कामाबद्दल 26% लोकच हे खूप समाधानी आहे. इतर लोकांना राहुल गांधी माहित नाही किंवा राहुल गांधींचं कामही माहित नाही किंवा त्याविषयी त्यांनी मतही व्यक्त केलेली नाही. अशा सगळ्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमध्ये देशाच्या राहुल गांधींच्या यात्रेमुळे काँग्रेसला किती फायदा होईल, इंडिया आघाडीला किती फायदा होईल, ही यात्रा जेव्हा सुरू होईल त्या त्यावेळेला हे सगळे मुद्दे आपल्या लक्षात येऊ शकेल. तुर्तास टू the point या Max Maharashtraच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी इथेच थांबतोय. धन्यवाद.